तर गुड मॉर्निंग गाईज. बघा आता अतुलचं काय चाललंय. तर ही झाडाला बघा एवढं अडचण झाली ती आणि काढायचं वल्ला असल्यावर निघत नाही लवकर, म्हणजे एवढं मजबूत असतंय. तर आत्ता अतुलनं सगळं हे बघा सगळं स्वच्छ केलं. किती जे निघालं बघा, हे बघा. आणि जर वल्ला असलं ना तर अजिबात निघालं नसतं ते, नाही काढायचं. हां तेच की, ते झाड जेव्हा सोडील वाळवून त्यावेळेला आपल्याला लगेच सोपं पडतंय काढायला पण. हां, आणि असं काढलं ना मग कोयत्यानं कुऱ्हाडीनं तर झाडाला पण इजा होते आणि झाड वाळायची शक्यता जास्त असते मग. हां अतुल, ते हे जे आहे ना वाळलं वाळलं ते हे करतो काय असं कात्रीनं ते पकड. अच्छा राहू दे मग, चालतंय. हां मग हे आता अतुल हे ठेवू तेवढा. हां चला जाते, शाबू करायचा आहे. ये मला, ये मला, या तुझं खायचं आहे, चल खात खात चला. मग तुला मी इलायचीचं दूध देते मग नंतर बाळाला. या इलायची, अरे पडतं इकडे, चल किडा आहे तिथं, किडा आलाय. मग मामाच्या अंगात <laughs> मुंग्या घुसल्या त्या, मुंगी चावल्या असेल. ये आता खाली मग झाड, अंगावरचे कपडे झाड हळूच. आणि मटक्यावर एक मग पाणी टाक, गिलासावरनं दगडावरनं. ये मला, ए ये काय मी चालली बघ, उशीर झालाय मला. आता दीदी पूजा केली आणि सियाला आवरलं आणि दोघींचं आवरून ते गेल्यात शाळेत. शाळेत काय कार्यक्रम आहे. माझं चाललंय तूप कडवायचं. आणि आता हे बघा रात्रीचा भात पण आहे, मसाले भात राहिलेला, ते आता परतणार. आधी काकांना शाबू करून देणार. आज शाबू नाही आहे तर आज मी काय केलं सांगते. हे बघा आता शेंगदाणा भाजून ठेवलेलं आहे. आणि हे बघा इथं काय आहे, हे बघा हे आहे बटाटा. तर हे आता बटाटा परतणार आहे फक्त. शेंगदाणा मिरची कसं करणार आहे, कडलेल्या तेलात मिरची टाकायची. मिरची टाकल्यानंतर मग शेंगदाणा भाजलेलं टाकायचं आणि मग त्यात हे बटाटा टाकायचा. आणि हलकं असं एकदम वाफवलेलं असलं ना तर लवकर होतं आहे ना तेलात, तर वाफवून ठेवलेलं आहे. नमक टाकायचं, मिरची, शेंगदाणं आणि चांगलं फक्त परतून घ्यायचं. तर झाला शाबू तयार. म्हणजे ज्या दिवशी साबुदाणा नसेल ना तर त्या दिवशी आम्ही साबुदाणा नसला तर मग बटाट्याचं असं उपासाला करून देतो आहे काकांना. कोणाचं पण असलं तर मी तशीच करते, नाही तर मग वरीचं पराठं करायचं, बाकीचं काय. आणि हे बघा इथं काय काढलं आहे, मिरच्या काढल्यात तर खरडा करणार आहे. खरडा करायसाठी हे बघा कोथिंबीरच्या काड्या पण काढून ठेवल्या त्या. शेंगा आपल्या न फेकता नाही, हे असं जर काढून ठेवल्या स्वच्छ धुतल्या तर मिरची भाजल्यानंतर हे पण काड्या एकदम खरड्यात वाटून निघते. आणि खरडा कसं होतंय, तिखट असल्यामुळे लहान मुलं खात नाहीत आणि लहान मुलं खात नाहीत मग त्यांना सवय लागत नाही. असं खरडा तर चांगला असतोय आणि लसूण शरीरासाठी चांगला असतोय, त्यामुळे लसूण पण खरड्यासाठी ठेवलेला आहे. तर मुलं काय करतात, तिखट लागतंय म्हणून खरडा खात नाहीत. तर आपण काय करायचं, कोथिंबीरच्या ज्या अशा काड्या निघतात ना त्या घातल्या ना तर खरड्याची तिखटपणा पण कमी होतो आणि कोथिंबीरचा जे हिरवापणा आणि जे त्याचा कस असते, कोथिंबीरची जे चव असत्या ती त्यात उतरलेल्या असत्या खरड्यात.
खरड्यात उतरल्यामुळं आणि जरा छान लागतं खरडा. तर खरडा पण आता करते थोड्याशी ना, आधी शाबू करून देते, मग जरा भात आहे ते परतून घेते आणि मग एका साईडला इकडं खरड्याची तयारी करणार आहे. तर चला आता शेंगदाणं पण भाजून ठेवायचं आहे. हे बघा कूट संपला आहे. कूट संपल्याला असला की एवढी भरणी भरून ठेवला की 8 दिवस मग बघायला लागत नाही. कधी फ्लावरची आमटी, दोडक्याची आमटी, वांग्याला लागतोयच ना, मग ते कूट करून ठेवायचा. तर चला आता हे बघा इथं चिली फ्लेक्स पण करून ठेवलेलं आहे मी. अचानक जर मिरची नसली आपल्याला आणि लक्षात नाही आलं बाजारात आणायचं, तर ही चिली फ्लेक्स पण आपण शाबूला, कढीला, वरण भाताला म्हणजे वरणला वापरता येते. तर असं माझं. आणि अजून एक साईडला इकडं आहे बघा, हे बघा ही कढीला मेथीची दाणं पण 4 दाणं टाकायची, ही मोहरी, ही जिरं. तर असं थोडं थोडं म्हणजे मी जिरे मोहरी भरपूर असतात निवडून ठेवलेलं. आता थोडं निवडलं होतं म्हणून थोडंच ठेवलं, टाईम मिळाला नाही. आणि हे बघा हे पण निवडून ठेवलेलं आहे मेथी. तर असं थोडं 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 चालू असते माझं. आणि इकडं आहे हे बघा ही काळ्या मिरचीचं, काळी मिरी असते ना त्याची पावडर आहे. धने जिऱ्याची पण पावडर भाजून करून ठेवलेल्या असत्या, पण आता संपलेले आहे. तर आता वेळ मिळेल तसं आता उन्हाळ्याच्या दिवसाचं तयारी करायची आहे. धन्याची पावडर, जिऱ्याची पावडर, मग अजून जरा चिली फ्लेक्स करायचे, मग लिंबूचं लोणचं करायचं आहे. अजून भरपूर काम आहेत. तर चला आता आज ठेवते मी, आज तर आता लई काम आहे अजून. चला आता हा हा हो मला काय आणलं बाळा? छोटा नारळ आणला वय. अरे बापले, हे बघा छोटा नारळ किती छान आहे. आणि मूल रडायला लागलं होतं आमचं, त्याची मम्मा गेल्या ना शाळेला. मला खाल्लं का नाही तुला खाऊ दिल्याला? का खाल्ला नाही? खायच आधी, जा खाजा बसून, मग मी तुला इलायचीचं दूध देते बाळाला. जावा. हां, इलायचीचं दूध या गिलासात, या छोट्या छोट्या गिलासमध्ये काचाच्या बाळाला द्यायचं है ना.
कोणता?
आपण पितो का नाही? छान छान गिलास आणल्यात मामाने. हे अशी गिलास 6 होती, तर बघा एवढा एकच राहिला आहे. मग आता आणि अजयनं आणल्यात, तर शेतात 8 ठेवणार आहे आम्ही आणि इथं हे 5 ठेवल्यात. चला धुतलंय का? हे खायचं नाही ते, <laughs> खेळायचं आहे. जर मामाला आपलं शाबू करून देऊया, भूक लागली असेल त्यांना पण. हां, खायचं नाही, खेळायचं आहे, खेळायचं. या ये मला तो खेळ. तर ज्या दिवशी शाबू संपलेला असेल आणि लक्षातच नाही रात्री शाबू भिजवायचं, तर मग मी अचानक हे बटाट्याचं असं काकांना करून देते. आपला उपासासाठी असं अचानक जर शाबू नसला तर ही बेस्ट एकदम फराळाचं आहे आणि छान लागतंय. तुम्ही पण करून बघा.
हे गमस की टेस्टी एकदम आहे ना,
हा एकदम टेस्टी. अजयला आमच्या लय आवडते.
हे मला लय आवडते, आता मी घेणार आहे चोरून.
गाय इथं इथं हे बघा
तर गाईज बघा, हे मांजर आले आहे नवीनच.
हे बघा माव.
कुणाचा आहे काय माहीत, हरवून आले आपल्या इकडं कालपासून.
काय त्याचं नाव?
तर त्याचं नाव ठेवले काय, कालीचरण. <laughs> मम्मीनं नाव ठेवले कालीचरण.
कालीचरण. मी आणि मी बबली.
बबली नको का, काली
नाही.
काली काली.
नाही मामा, ह्याच्या आधी काय ठेवलं होतं?
रस्त्यावर ना आणलं होतं ते आपण.
त्याचं काय माहित ग काय ठेवलेलं?
तूच ठेवलं.
ह्याच्या आधी आमच्याकडे बोका होता का नाही, त्याचं नाव जॅक होतं, ब्लॅक कलरचा. आता हे काय काय माहीत आता.
पाडलं आहे.
आणि ॲडन काय करायला लागलाय काय सांगतो तुम्हाला.
मारायला.
आता येत नव्हता, नुसतं खाऊन जात होता. आता हे दिसले त्याला, त्यामुळं इथंच थांबा लागले. आता इथंच होतं बघा, कुठं तर गेले. त्याला मारत होतं म्हणून मी आत घेतलं, तर हे परत त्याला खाली बाहेर सोडलं. मी बाहेर आलो पार्सल घ्यायला, तेवढ्यात लगेच मातीत जाऊन लोळले.
आणि गाईस, काल टेरेसवर गेलात दोघ जण मस्ती करून त्यांची दोघांची ते कोकोपीट ठेवलेलं खाली पाडलं आणि पोत्यामध्ये माती भरली होती, ती सगळी खाली आली त्यांची दोघांची मस्ती.
हां, पाडले. तर काय झालं सांगतो, रात्री तो आला ॲडन आणि त्याला रात्री वर दिसला टेरेसवर. हे वर टेरेसवर होतं, तर वर जाऊन त्याला मारायची कोशिश केली. मग अजयनं लगेच शुकशुक केला. परत आता रात्रभर इथंच बाहेरच होतं.
आणि फक्त वाजत गाईस.
तर गाईज हे बघा सुटकेस, पहिल्या जमान्याची सुटकेस आहे आणि याला 30 वर्ष झाली या सुटकेसला. तर ही माझ्या लग्नातली सुटकेस आहे, मला भेट दिलेली आहे. माझ्या भावांच्या मित्रांनी भेट दिली ती ही सुटकेस. आणि एवढी चांगली आहे ना याची कंपनी. बॉक्सचं सिस्टम किती छान आहे बघा, एकदम मसाने स्टीलचं आहे बघा ते वरचं जे आहे ना, तर अजून पण गंजलं नाही बघा. 30 वर्ष झालं आहे त्याला, गंज चढला नाही काय नाही, चमकते असं अजून चांदीसारखं. तर एवढी चांगली आहे ना. आणि लग्नातले असल्यामुळे मी एवढं जपते ना त्याला की ही माझी एवढी माझी जीवाच्या पलीकडची ही वस्तू आहे, त्यामुळे तिला जीवापाड जपणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे. <laughs> खरंच की मला लय आवडते जुन्या वस्तू ना जपायला लय आवडते त्या.